yawal तालुक्यातील थोरगव्हाण या गावात तीन मंदिरामध्ये दानपेटीसह विविध साहित्यांची चोरी झाली. तसेच 12 कुटुंबात घरफोडी झाली आहे. ही घटना शनिवार दिनांक 18 octomber रोजी sakali उघडकीस आली असून yawal पोलिसांचे पथक शनिवार दिनांक 18 octomber रोजी sakali 9:30 वाजेपासून थोरगव्हाण गावात जाऊन पंचनामे करीत आहे. एकाच रात्री 15 ठिकाणी घरफोडी झाल्यामुळे गावात खळबळ उडाली आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
थोरगव्हाण, तालुका yawal या गावात शनिवार दिनांक 18 octomber रोजी sakali तब्बल 15 ठिकाणी घरफोडी झाल्याचे उघडकीस आले. यामध्ये चोरट्यांनी मध्यरात्रीनंतर श्री दत्त मंदिरात दानपेटी फोडली, दादाजी कुटिया येथील दानपेटी फोडली, श्री विठ्ठल मंदिर येथे देखील दानपेटी फोडून तेथून पैसे लांबवले. त्याचप्रमाणे गावातील 12 घरांमध्ये देखील त्यांनी घरफोड्या केल्या. सदर कुटुंब घरात झोपलेले असताना मागील बाजूस दरवाजाच्या कडीकोंड्याला तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि या 12 कुटुंबांमध्ये धाडशी घरफोडी करण्यात आली. या संपूर्ण ठिकाणावरून किती पैसे आणि काय मुद्देमाल लांबवला आहे याची माहिती अद्याप प्राप्त झाली नाहीये. शनिवार दिनांक 18 octomber रोजी sakali 9:30 वाजेपासून yawal पोलिसांचे पथक गावात पंचनामे करीत आहे आणि कोणत्या घरातून किती मुद्देमाल चोरी झाला आहे याची माहिती घेतली जात आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
फक्त ते लोकांना हात लागायचे ना, चोरी ठिकाणी हात लागेल नको.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.